नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. Vasundhara Shakti News चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
इचलकरंजी दिनांक 2 जानेवारी ते 6 जानेवारी 2025 पासून रोटरी ट्रेड फेअरचे आयोजन. दैनिक महासत्ता माध्यम प्रायोजित आणि रोटरी क्लब ऑफ इचलकरंजी यांच्या वतीने 2 ते 6 जानेवारी 2025 या कालावधीत स्टेशन रोडवरील KTP ground या ठिकाणी रोटरी ट्रेड फेअरचे आयोजन करण्यात आले आहे. यंदाचे रोटरी ट्रेड फेअरचे 24वे वर्ष असून इचलकरंजीकरांच्या पसंतीचे व ग्राहकांचा उदंड प्रतिसाद लाभणारे हे प्रदर्शन यंदाही दिमाखात साकारणार आहे, अशी माहिती रोटरी ट्रेड फेअरचे चेअरमन मनीष मुनोत यांनी पत्रकार बैठकीत दिली. यावेळी बोलताना मनीष मुनोत यांनी सांगितले, ट्रेड फेअरच्या माध्यमातून मिळणारी रक्कम वर्षभर विविध समाजोपयोगी उपक्रमांसाठी राबवली जाते. त्यातून गरजू लोकांना मदत, प्लॅस्टिक सर्जरी शिबिर, विविध शाळांना कॅम्प्युटर, बेंचेस, स्वच्छतागृह, डोळ्यांचे मोफत ऑपरेशन, विविध वक्त्यांची व्याख्याने, ज्येष्ठ नागरिक स्नेहसंमेलने, विविध वैद्यकीय तपासणीद्वारे गरजू लोकांना मदत, रक्तदान शिबिर, प्रशिक्षण शिबिरे व अन्य उपक्रम हाती घेतले जातात. यंदाच्या रोटरी ट्रेड फेअरमध्ये लेडीज व gents dress material, artificial jewellery, electronics वस्तू, गृहोपयोगी उत्पादने, मोबाईल, दुचाकी व गारमेंट मशिनरी विभाग, वॉटर प्युरिफायर आदींचे स्वतंत्र विभाग मांडण्यात येणार आहेत. खवय्यांसाठी विविध खाद्यपदार्थांचे विविध प्रकारचे स्टॉल असणार आहेत. तसेच मनोरंजनाचे विविध कार्यक्रम, मुलांसाठी मिनी एक्सेलर वर्ल्ड असणार आहेत. स्टेज शो, कराओके गाणी, मिमिक्रीचे कार्यक्रमांसह आकर्षक बक्षिसांची लकी ड्रॉच्या माध्यमातून लयलूट ही खास वैशिष्ट्ये आहेत. या ठिकाणी 119 स्टॉल असणार असून इचलकरंजी व परिसरातील व्यावसायिक, उत्पादक, विक्रेते, संस्थांनी आपली उत्पादने ग्राहकांपर्यंत पोहोचवण्याची एकमेव व उत्तम पर्वणी आहे, असेही शेवटी मुनोत यांनी सांगितले. यावेळी संजय खोत, ट्रेड फेअर सचिव पंकज कोठारी, रोटरी क्लब अध्यक्ष संतोष पाटील, सेक्रेटरी चंद्रकांत मगदूम, सत्यनारायण धूत, नेमिनाथ कोथळे, वसंत पाटील येळरुटे, प्रकाश गौड उपस्थित होते.
यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.